सोलापूरमध्ये धडकी भरवणारा पाऊस, सीना नदीच्या पाण्यात 2 लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्यात पडत असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे आणि सर्वसामान्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. दुष्काळाचे चटके सहन करणारा मराठवाडा सध्या ओल्या दुष्काळानं ओलाचिंब झाला आहे. एवढा पाऊस झालाय की मराठवाड्याच्या नाकात तोंडात पाणी गेलंय, जनजीवन ठप्प झालंय. दसऱ्याला कापणीला आलेल्या पिकांचा डोळ्यासमोर चिखल झालाय आणि जागेपणी पाहिलेली स्वप्न वाहून गेली आहेत. ज्या काळ्या आईनं आजवर भूक भागवली ती मातीसुद्धा या पावसानं खरडून नेली आहे. सोलापूर, धाराशिव, बीड, जालन्यामध्ये पावसाचं थैमान पाहायला मिळालंय. ज्या मराठवाड्याला दुष्काळात रेल्वेनं पाणी पोहोचवावं लागलं होतं तिकडे आता हेलिकॉप्टरमधून लोकांचं रेस्क्यू करण्याची वेळ आली आहे. खरीपाचा हंगाम आधी दुबार पेरण्याने वाया गेला आणि आता आसमानी संकटानं डोळ्यांना धारा लागल्या आहेत. कोट्यावधी रुपये खर्च करून बहिणींना लाडकी करायचा घाट घालणाऱ्या सरकारला बळीराजाची ही व्यथा दिसेल का? बळीराजा लाडका व्हावा यासाठी कोणती व्यवस्था आपलं सरकार उभं करू शकणार आहे? मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा असं म्हणत इथला प्रत्येक जण चिवटपणे जगतो आहे. पण सरकारला आता केवळ पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा असं म्हणता येणार नाही, कारण दुष्काळ जाहीर करून सढळ मदत देण्याचं कर्तव्य सरकारला नाकारता येणार नाही.
चारे काटेगाव रस्ता आहे. ह्या रस्त्याची दुरावस्था मध्ये ती मोरली मोहोळ कुठले तरी मोहोळ म्हणून साहेब आहेत, हे साहेब इथं गार्ड बसवण्यासाठी आलते. त्या साहेबांना सांगितलं होतं की हा पूल एक दिवस वाहून जाईल, ह्या पुलावर खड्डे पडलेले आहेत. 4 वर्षापूर्वी खड्डे पडलेले पत्र ग्रामपंचायतला दिलेलं आहे, पाठपुरावा केलेला आहे, परंतु प्रशासनानं कुठल्याही पद्धतीचे लक्ष दिलं नाही. ह्या सर्वस्वी जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 2 जिल्हा परिषद हा जबाबदार असून आज अशी परिस्थिती आहे, ह्या भागातल्या 200 ते 250 शेतकऱ्यांची जनावरं वासरं ही रानामध्ये उपाशी आहेत. काल ही लोक रानात गेलेली नाहीत, काल खड्डे पडले होते त्याच्यामुळे लोकांना जाता आलं नाही. आज तर अशी परिस्थिती झाली की पूलच वाहून गेलाय, जनावर उपाशी आहेत. प्रशासनानं ह्याच्याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन आमच्या जनावरांच्या चाऱ्याची पाण्याची व्यवस्था करावी आणि हा पूल तात्काळपणे दुरुस्त करून आम्हाला होणाऱ्या त्रासाला शासनानं जबाबदारी धरून हा पूल तात्काळ मंजूर करून आताच्या आता 2 दिवसात आमची सोय करावी. आज जनावरांच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था शासनानं करावी.
Bureau report, SBN Marathi.